बातमी एमआयएम संदर्भातली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमआयएम पक्ष इंडिया आघाडीत सहभागी होणार का यावरून चर्चा सुरू असतानाच एमआयएमचे माजी खासदार Imtiyaz Jaleel यांनी इंडिया आघाडीत येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आम्हाला किती जागा देणार हे स्पष्ट करा असं सुद्धा जलील यांनी म्हटलंय. तर काँग्रेस नेत्यांनीही हायकमांडशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं आहे.
आहे ना, मी स्पष्टपणे सांगतो, AIMIM ची इच्छा आहे इंडिया अलायन्स सोबत जाण्याची आणि हे संधी आम्ही तुम्हाला देत आहे. सगळं निर्णय महाराष्ट्राच्या संदर्भात जे आहे ते असदुद्दीन ओवैसी साहेबांनी माझ्यावर सोडलेले आहे. आपण एका बैठकामध्ये हे निश्चय करू.
समाजाची जाण असलेले लोक येत असतील तर त्यांचं नक्की हायकमांडबरोबर चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. आणि त्यांनी जे इंडिया आघाडीमध्ये येण्याच्या संदर्भात जी चर्चा केली, इंडियाच्या आघाडीचे घटक पक्ष जे आहेत, सोबत आहेत, अलायन्स पार्टनर आहेत, त्याबरोबरही चर्चा करून पुढचा निर्णय करू.